जरांगे पाटलांविषयीचा आज एक व्हिडिओ पाहिला, तुम्ही पण पाहिला असेल कदाचित.
हाणामारी झाल्यानंतर आम्ही नारायणगडावर मनोज जरांगे पाटलांची गाठ घेण्याचा प्रयत्न केला. त्यांची गाठ पडली. त्यांनी तिथून आम्हाला आमच्या समक्ष वाल्मिक कराडला फोन केला की श नाही नाही मनोज जरांगे यांनी आणि आमच्याच काही शेतकऱ्यांनी फोन लावून दिला होता.
अं, शेतकऱ्यांनी केलता का मनोज जरांगेंनी?
आणि त्यानंतर फोन लावल्यानंतर अं, वाल्मिक कराड म्हणला की त्यांचे पैसे देतो, पण अं, जितू पालवे आणि नामदेव सानपला घेऊन या, मग मी त्यांचे पैसे देतो असं म्हटलं होतं.
जे सी पीचा मालक आहे बघा, आणि त्यांनी जे सी पी घेण्यासाठी लोनसाठी का काहीतरी अनुदानसाठी सॉरी काहीतरी आठ लाख रुपये वाल्मिक कराडला दिले होते. आणि ज्या वेळेला वाल्मिक कराडला ती लोक पैसे मागायला गेले तर हानमारायच्या धमक्या किंवा एक गुंडे अंगावर लावणे ह्याच्या भीतीपोटी त्यांनी परत त्याच्यावर केस केली नाही. हा व्हिडिओ आहे. आणि कुठंतरी जरांगे पाटलांना त्यांनी सांगितलं होतं की असं असं आम्हाला लुटलं गेलंय. तर त्यावेळेला स्वतः जरांगे पाटलांनी फोन करून वाल्मिक कराडला, वाल्मिक कराडच्या सॉरी पी एला फोन करून सांगितलं होतं की अशा अशा गोरगरिबाचे पैसे तुम्ही का घेताय आणि तुम्ही त्यांचे पैसे देऊन टाका. तर त्यावेळेस तिकडून प्रतिसाद आला की हा बाबा ठीक आहे, आम्ही पैसे देतो. आणि त्यावेळेला जरांगे पाटलांच्या कर्तृत्वाची म्हणजे खरंच गर्व वाटला त्यांच्या कर्तृत्वावर. आणि एक गोष्ट मात्र लक्षात आली, सूर्याला किती बी ही जी काळे ढग असतात ना, काळे ढग, त्या काळ्या ढगांनी येऊन सूर्याला कितीही झाकण्याचा प्रयत्न केला तरी सूर्याचा प्रकाश हा कधीच झाकला जात नाही. म्हणजे जरांगे पाटलांच्या विरोधात जी बोलणारे आहेत, विनाकारण त्यांना बदनाम करणारे आहेत, तर अशा लोकांनी किती बी बदनाम करायचा प्रयत्न केला तरी जरांगे पाटील सूर्यासारखे तेजस्वी तर आहेतच, पण त्यांचं कर्तृत्व जे आहे ना, त्यांचं कर्तृत्व ते सूर्यासारखं आहे, त्याच्या प्रकाशासारखं आहे. पण ही जी काळे ढग आहेत ते स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यासाठी किंवा समाजाच्या समोर येण्यासाठी ती काय करतात, असं सूर्याच्या तोंडावर काळे ढग येण्याचा प्रयत्न करतात. पण त्या काळ्या ढगांना हे माहीत नाही ते विरघळणार आहेत. त्यांचं अस्तित्व हे थोड्या दिवसासाठी आहे किंवा थोड्या वेळासाठी आहे, त्यांचं अस्तित्व आपोआप मिटणार आहे. त्यांचं जी काय कृत्य आहे ती समाजाच्या समोर आपोआप येणार आहे. हे सध्या त्या काळ्या ढगांना, काळे ढग बर का, त्या काळ्या ढगांना सध्या त्याची जाणीव नाही, पण त्यांचं अस्तित्व असं मिटल असं मिटल की जो काही सगळा तर समाज त्यांच्याविषयी कौतुक करतच नाही, घाण घाण कमेंट वगैरे त्यांना केलेल्या त्या डिलीट केल्या जातात, फक्त चांगल्या कमेंट अकाउंटला ठेवल्या जातात.
जे कमेंट करतात त्या डिलीट केल्या जातात, म्हणजे ज्या नकारात्मक कमेंट आहेत त्या डिलीट केल्या जातात. आणि ते असं दाखवायचा प्रयत्न करतात की मला सगळं जग वाह वाह करतं, सगळं जग माझं कौतुक करतं. पण मानलं जरांगे पाटलांना, कारण कसं आहे, आत्ता माझ्या लक्षात आलं की जरांगे पाटील अशा आयऱ्या गैऱ्या लोकांविषयी का बोलत नाहीत. एवढं जरांगे पाटलांविषयी काही मोजके लोक, आयरे गैरे लोक एवढं घाण भाषेत बोलतात, एवढं वाईट बोलतात, तरी पण जरांगे पाटलांनी त्यांच्यावर आत्तापर्यंत एकही शब्द बोलला नाही. ह्याचं एकच कारण, सूर्याला स्वतःच्या प्रखर कर्तृत्वाची, स्वतःच्या प्रकाशाची जाणीव जगाला करून द्यायची गरज नाही. कारण सूर्य तेजस्वी आहेच, सूर्यप्रकाशमय आहेच, त्यामुळं तो प्रकाश जगाला आपोआपच दिसतो. सूर्य फक्त त्याचं काम करतं, उगवणे, जगाला प्रकाश देणे आणि मावळणे. तसं जरांगे पाटलांचं आहे. ते ओरडून कधीच सांगत नाहीत की समाजासाठी मी ही काम केलं, किंवा त्यांनी स्वतः कधीच व्हिडिओ पण टाकले नाहीत की समाजासाठी मी ती काम केलं. फक्त ते समाजाला एकच सांगतात, मी पुढं चालतोय, तुम्ही माझ्या पाठीशी चालत राहा, तुम्हाला मी न्याय मिळवून देईल, तुमचे हक्क तुम्हाला मिळवून देईल, गोरगरिबांना त्यांचे अधिकार मिळवून देईल. ही फक्त सांगतात अगदी त्या तेजस्वी सूर्याप्रमाणे. आणि हे जे काळे ढग आहेत ना, सूर्याच्या तोंडावर येण्याचा प्रयत्न करतात, तसे सध्या जरांगे पाटलांचं अस्तित्व नष्ट करण्याचं किंवा जरांगे पाटलांना बदनाम करायचं कार्य ह्या काळ्या ढगाने घेतलेलं आहे. पण काळ्या ढगाचं अस्तित्व जास्त दिवस नाही, कारण आत्ता त्या खरंच कौतुक वाटलं त्या व्यक्तीनं जेव्हा सांगितलं की जरांगे पाटलांनी त्यांना फोन लावला किंवा, पण जरांगे पाटलांनी अजिबात आत्तापर्यंत कुठं सांगितलं नव्हतं की मी फोन केला किंवा काही नाही. ते त्यांचं कर्तृत्व करत राहतात, कोण नाव ठेवल किंवा कोण चांगलं म्हणन, पण अगदी सूर्यासारखं तेजस्वी तेजस्वी कर्तृत्व हे जरांगे पाटलांचं आहे. आता ह्या काळ्या ढगांना लवकरच कळेल की ते काय कर्तृत्व करतात. आणि राहिला प्रश्न पंचवीस तारखेच्या उपोषणाचा, तर ह्या लोकांचं कसं झालंय, मागं नको येऊ आणि कुण्या डब्यात बसू असं विचारतात. आपण जरी सांगितलं की तुम्ही मागं नका येऊ, पण ते विचारणार बळजबरीनं कुण्या डब्यात बसावं. काहीच घेणं देणं नाही, कारण त्यांना आरक्षणाशी काही घेणं देणं नाही, त्यांना समाजकार्याशी काही घेणं देणं नाही. फक्त त्यांना ना पाटलांच्या नावावर ती मोठं होण्याचा प्रयत्न करतात. त्यांना काय वाटतं, आपण पाटलांच्या नावानं सारखं भुकत राहिलं भुकत राहिलं तर एकदा तरी पाटील कुठल्या तरी सभेत नाव घेतलं भुंकणाऱ्या लोकांचं, तर मग ते झाले प्रसिद्धच झाले.
कारण लोक अरे जरांगे पाटलांनी ह्यांच्या ह्यांच्यावर टीका केली, जरांगे पाटील ह्यांच्याविषयी बोलले, ही चर्चा समाजात वाढणार आणि झाले प्रसिद्ध झाले. फक्त ही लोक प्रसिद्धीसाठी जरांगे पाटलांच्या नावाचा वापर करत आहेत. किंवा मग किंवा दुसरे कारण असू शकतं की तुमच्या लक्षातच येतंय कुठल्या पक्षातून पंतांच्या पंतांच्या पक्षातले पैसे भेटलेले आहेत. कारण सांगणाऱ्यानं सांगितलेलं आहे पंतांची प्लॅनिंग खूप भारी असती बरं का, पंतांची प्लॅनिंग खूप भारी असती. ही सगळे एकच आहेत आणि पंतांनी कसं काय प्लॅनिंगनच बरोबर काटा काढला, मग ही प्लॅनिंग असू शकते. पण एक लक्षात घ्या, काळे ढग हे कधीही बरसत नाहीत, म्हणजे पाऊस पडत नाही, ते विरघळणारे ढग असतात, फोकस भोगच ढग. त्यामुळं ना त्या ढग लवकरच विरघळून जाणार आहेत, लवकरच. त्यामुळं ह्या गोष्टीचा ना जरांगे पाटलांना फरक पडत नाही, ते त्यांचं कर्तृत्व करत राहत आहेत, सूर्यासारखं चमकत आहेत. ना जरांगे पाटलांच्या समर्थकांना फरक पडत नाही, ना जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्याला फरक पडत नाही, ना जे जरांगे पाटलांचे जातीवंत निष्ठावंत मराठे आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुळातले म्हणा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे जी खरे मावळे आहेत ते जरांगे पाटलांचे जेवढे आहेत ना तेवढे आहेत. आणि ही बाकीची जरांगे पाटलांवर भुंकणारे आहेत ना ते पंतांचे मराठे पेशवाई. आणि ह्या पेशवाईचा नायनाट तर मागं बी एकदा झालेलाच आहे, परत एकदा होईल पेशवाई आणि लवकरच होईल. त्यामुळं ना आणि सुरुवात झालेलीच आहे, समाजापुढं सगळं सत्य येतच आहे एका एका गोष्टीचंच. कारण आत्तापर्यंत जरांगे पाटील कधीही कुठली लाचलूच घेताना फक्त समाजाला एकजूट राहा, एकजूट या, जमा व्हा असं बोलतात, तरी ह्यांच्या बुडाला फुस्साग लागत जाते. फक्त एकजूट व्हा, जमा व्हा म्हणतात. ना जरांगे पाटलांनी कुणाला पैसे मागितले नाहीत, ना जरांगे पाटलांनी, फक्त जरांगे पाटील हे सरकारला बोलतात, जो कोणी अन्याय करत असेल त्यांना बोलतात. जरांगे पाटील ही सत्यनीतीनं चालतात. आता बाकीच्यांचं काय म्हणणं आहे त्यानं काही फरक नाही पडत. पेशवे मराठे जे पेशवे लोकांनी सोडलेले आहे तिथं काही फरक नाही पडत.